नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि यासोबत स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते की माझ्या या यूट्यूब चॅनलमधील जे जेवढे सदस्य आहेत, हा माझा परिवार आहे, यांच्या सगळ्या इच्छा स्वामी तुम्ही जरूर पूर्ण करा. कारण प्रत्येकजण काही ना काहीतरी पारायण करत आहेत, कोणते जे आहेत वेगवेगळे मंत्र किंवा मग अनेक गोष्टींनी आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रयत्न करत आहेत. तर अशाचमध्ये जो मार्गशीर्ष महिना आहे इतका विशेष आहे, याशिवाय घरोघरी लक्ष्मी व्रताची पूजा मार्गशीर्ष गुरुवार हे केले जातात, बरोबर. पण त्यासोबत ही एक पूजा नक्की करा आणि पहा तुमच्या जीवनामध्ये काय चमत्कार होतात आणि चमत्कारांचा वर्षाव साक्षात विष्णू, नारायण आणि माता लक्ष्मी या दोघांकडून होतो. पण या पूजेबद्दल अनेक जणांना तसं माहीत नाही आहे. बरेच जणांना वाटतं की या गोष्टींना खूप खर्चिक किंवा खूप असा वेगळा विधी असतो. कारण मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेबद्दल मी आज बोलणार नाही आहे, तर मी आज बोलणार आहे ते सत्यनारायण पूजेबद्दल. हो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण पूजा ही जरूर केली पाहिजे, पण ती पूजा करण्यासाठी जे काही फायदे आहेत तुम्ही ऐकून थक्क होताल. नेमके काय फायदे आहेत, नेमक्या काय ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी हा एक खूप महत्त्वाचा विधी आहे. ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं व्रत केले जाते त्या सगळ्यांनी येणाऱ्या पौर्णिमेला, या मार्गशीर्ष पौर्णिमेला सत्यनारायण व्रत हे घरोघरी करायचं आहे. घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने करायचं आहे. यापूर्वी कधीच केलेलं नाही आहे, मी आता करू शकेल का? तर हो, जरूर करायचं आहे. मनामध्ये फक्त एक भावना ठेवायची आहे की साक्षात देव जो आहे, जो संपूर्ण विश्वाचा पालन करता आहे, त्या देवाची मला सेवा आराधना करायला मिळणार आहे. तर मग यासाठीच नेमकं काय विशेष महत्त्व आहे ज्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात, चला तर मग जाणून घेऊया की आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले जातं. कारण इतर महिन्यांच्या तुलनेपेक्षा या महिन्यात तुम्ही जे काही सणवार येतात किंवा व्रत करता, कोणतंही पारायण करता किंवा मंत्र करता किंवा कोणत्याही मंदिरात दर्शनासाठी जाता, तर त्या सगळ्यांचं जे फल आहे 100 पटीने तुम्हाला अधिक मिळतं, हे लक्षात घ्या. म्हणूनच साक्षात भगवंतांनी सांगितलेलं आहे भगवद्गीतेमध्ये की मार्गशीर्ष महिना हा स्वतः मी आहे, सगळ्या महिन्यांमध्ये पवित्र असा मार्गशीर्ष. मग यामध्ये आता आपण काय करू शकतो हे बघूया. पण तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला एक लाईक आणि कमेंटमध्ये जरूर माता लक्ष्मीचा जय जयकार करा आणि ओम ह्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र लिहा. बघा माता लक्ष्मीचा कुठून ना कुठून तरी तुम्हाला आज दृष्टांत किंवा चान्स अनुभव जरूर दिसणार आहे.
सत्यनारायण पूजेबद्दल आपण बोलत आहोत. ही पूजा श्री हरिविष्णूंना समर्पित केलेली आहे. अत्यंत शुभ अशी ही तिथी आहे. घरामध्ये अनेक प्रकारच्या अद्भुत गोष्टी चमत्कारिकरित्या घडून येतात, अनेक मनोकामना पूर्ण होतात, यामुळे इच्छापूर्तीसुद्धा होते. हो, अनेक घरात याचा जो अनुभव अगदी दर महिन्याला घेतला जातो. आपल्या स्वामी केंद्रात देखील बघा, दर महिन्याला साधी सोपी सरळ ही जी सेवा आहे ती सांगितली जाते की तुम्ही सत्यनारायण व्रत हे जरूर केलं पाहिजे. पौर्णिमेचा उपवास घरातल्या गृहिणीने हा जरूर धरावा असं म्हटलं जातं, कारण पौर्णिमा हा जो व्रतविधी आहे तो आपल्या मुलांना, मुलांच्या येणाऱ्या करिअरमधील अडथळ्यांना किंवा आपल्या पतीच्या करिअरसाठी सगळं जे अडथळे आहेत ते दूर करणारा असा पौर्णिमेचा उपवास असतो. म्हणून बघा, यापूर्वी देखील आपली आई आजी पौर्णिमेचा उपवास हा जरूर करत असे. आणि याशिवाय या महिन्यात मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत देखील केलं जातं. त्यामुळे आपोआपच घरातील निगेटिव्हिटी निघून जाण्यास मदत होते, व्यक्तींना व्याधीपासून मुक्ती मिळते, दीर्घायुष्य लाभते. ज्यांच्या ज्यांच्या मनात जी जी इच्छा आहे, पैसा हवे असल्यास, धन हवे असल्यास, पैसा अडका हवे असल्यास, कशाची भीती वाटत असेल, मग ती कोणतीही असू, ती सत्यनारायण देव समूळ नष्ट करतात असं त्या सत्यनारायणाच्या पोथीमध्ये धडधडीत भगवंतांनी सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही ही पोथी जरूर वाचली पाहिजे, हे व्रत जरूर केलं पाहिजे. आता करायचं काय आहे नेमकं, तर तुम्ही एका पाटावरती पिवळे वस्त्र अंथरून सत्यनारायण महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. कलश पाण्याने भरून घ्यायचा, त्या कलशामध्ये नाणं, सुपारी इत्यादी टाकायचं आहे. कलशावरती स्वस्तिक, हळदी कुंकाची 5 बोटे ओढून त्यावरती एक तामण ठेवायचं आहे. तांदळावर तांदळाची रास घालून बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. नवग्रहांची सुपारी म्हणून पूजा मांडणी करायची आहे. त्यासोबतच शेजारी चौरंगाच्या डाव्या बाजूला तुम्ही ठेवायचं आहे ती म्हणजे पानाचा विडा. यासोबतच गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. नसेल तर एक सुपारी गणपतीचं प्रतीक म्हणून ठेवायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेचं जे व्रत आहे ते देखील आज मांडायचं आहे. सत्यनारायणाची जी पोथी मिळते ती पोथी आज वाचायची आहे. कलशामध्ये जे आपण तामण ठेवणार आहोत कलशाच्या वर, त्यापूर्वी आंब्याचा डहाळा किंवा खाऊच्या पानांची जी आहेत 5 पानं ठेवून मग ते तामण त्या कलशावर ठेवायचं आहे आणि त्या तांदळामध्ये बाळकृष्णाला ठेवायचं आहे. खाली चौरंगावर जो आपण कलश मांडणी केलेली आहे त्यावर देखील गव्हाची रास घालू शकतो किंवा तांदळाची रास घालायची आहे. खाली जो गोल केलेला आहे तांदळाच्या राशीचा किंवा गव्हाच्या राशीचा, त्यावर देखील अष्टदिक्पाल मांडायचे आहेत, म्हणजे 8 सुपाऱ्या मांडायच्या आहेत. तामणामध्ये 9 ग्रहांच्या 9 सुपाऱ्या मांडायच्या आहेत. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने भटजीला किंवा गुरुजींना न बोलवता तुम्ही स्वतः हे करू शकता. संपूर्ण विधी त्या पुस्तकात दिलेला आहे. आचमन करायचं आहे दोनदा, 3-3 वेळा ओम केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः म्हणून, आणि त्यानंतर संकल्प घ्यायचा आणि मग पंचामृताने स्नान घालायचं गणपतीला.
विष्णुदेवांना म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीला. आणि त्यानंतर ही पोथी वाचायची आहे. पंचामृत आणि शिऱ्याचा हा खास नैवेद्य, याला खूप महत्त्व आहे. यासोबतच तुमच्या मनात जर आणखीन काही शंका असतील या व्रताविषयी, काही माहिती असेल किंवा नसेल त्याबद्दल नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणखीन कोणत्या विषयावरचे तुम्हाला व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये करून सांगा. यासोबत पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.